आम्ही 2 टाईम एक्सरसाइज करत आहोत आणि डाएट पण घेतोय, पण आमचं वजन काही कमी होत नाहीये. आमचं वजन स्टक झालेलं आहे. ते कशामुळे? किती मेहनत करतोय तरी पण वजन कमी होत नाहीये. काय असं करायला पाहिजे की ते थांबलेलं वजन कमी व्हायला सुरुवात झाली पाहिजे? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं मी काही टिप्स सांगणार आहे आणि ह्या खूप जास्त कामाच्या आहेत ज्यांना वेट लॉस जर्नीमध्ये हा फेस येतोच येतो की तुमचं वजन मध्येच थांबून जातं आणि हे तुमच्यासोबत नाही, हे माझ्या स्टुडंटसोबत देखील होत राहतं. माझ्या बॅचेसमध्ये देखील खूप सारे स्टुडंट असे असतात की त्यांचं वजन एका टायमाला थांबून जातं. आता याचे 3 कारणं असू शकतात आणि हे 3 कारणं मेन आहेत. पहिलं कारण तर तुम्ही ज्या एक्सरसाइज करताय, जे डाएट घेताय ते तुमच्या बॉडीला त्याची सवय झालेली आहे. सेकंड कारण असं आहे की तुमच्या पिरियड्स डेट जवळ आली असल्यावर पण तुमचं वजन थांबतं, ते कमी होत नाही आणि वाढतही नाही. तिसरं कारण, हा मेन पॉईंट आहे तिसऱ्या कारणाचा, की तुम्ही तुमची रात्रीची स्लीप, झोप चांगली घेत नसाल, एवन तुमच्यावर म्हणजे तुम्ही काहीतरी स्ट्रेसमध्ये असाल तेव्हाही तुमचं कितीही पण तुम्ही डाएट घ्या, एक्सरसाइज घ्या, पण तुमचं वजन कमी होणार नाही. आता इथे पहिला प्रॉब्लेम म्हणजे पहिला पॉईंट जो सांगितला होता, डाएट पण करतोय, एक्सरसाइज पण करतोय, पण वजन कमी होत नाही, मग याच्यावरती काय पर्याय? हे तिन्ही पॉईंट आज मी क्लिअर करणार आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील ना, मला असे कॉल्स पण येतात आणि कमेंट्स पण येतात की आमचं वजनच कमी होत नाही, काय करायचं? तर इथे काय करायचं आहे, जे तुम्ही आता जो डाएट घेताय, नॉर्मल जेवत आहात, पण एक्सरसाइज 2 टाईम करताय की 1 टाईम करताय, वॉकिंग करताय, तरी पण तुमचं वजन कमी होत नाहीये, तर तुम्हाला इथे काय चेंज करावं लागेल तुमच्यासाठी, तुमच्या बॉडीसाठी, म्हणजेच तो फॅट विरघळायला तुम्हाला मदत होईल. जर आता तुमचं सर्व करून वजन कमी होत नाही ना, तो डाएट तुम्हाला चेंज करायचा आहे. जर तुम्ही 2 टाईम जेवताय, 3 टाईम जेवताय, जर चिलास घेत आहात, तुम्ही लिक्विड घेताय, तुम्ही ओट्सच खाताय, एवन तुम्ही 2 टाईम एक्सरसाइजेस करताय, तर इथे ना काय करायचं आहे, जे तुम्ही खाताय ते खा, प्रोटीन घेताय, फायबर घेताय, सलाड घेताय, जे काही खाताय ना ते खायचंच आहे तुम्हाला, पण त्याची क्वांटिटी कमी करायची. एक 14 दिवस याची क्वांटिटी कमी करून घ्यायची. म्हणजे तुम्ही जर 2 चपात्या खात असाल तिथे 1 चपाती करायची, 1 वाटी भात घेत असाल अर्धी वाटी करा, नॉर्मल डाएट सांगते तुम्हाला. आणि जर तुम्ही तिथे भाजी घेत असाल तर भाजीची क्वांटिटी पण थोडी कमी करा, तिथे तुम्हाला सॅलडची क्वांटिटी थोडीशी वाढवायची, 2-4 काकड्या घ्या, 2 घेत असाल तर 4 काकड्या घ्या. जेवणाची ही क्वांटिटी झाली. आणि दिवसभर पाण्याचं इंटेक हे 3 लिटर करायचं आहे. आणि राहिला प्रश्न जे एक्सरसाइजचा. आम्ही प्रॉपर एक्सरसाइज पण करतोय तरी पण आमचं वजन कमी होत नाहीये. तर ज्या तुम्ही एक्सरसाइज रोज रोज करताय ना, तर त्याच्यातून तुम्हाला वेगळ्या एक्सरसाइज पण करायच्या आहेत. बघा, माझ्या चॅनलवरती मी रोज वेगवेगळ्या एक्सरसाइज याच्यासाठी अपलोड करत असते आणि इव्हन तुम्ही दुसऱ्याही यूट्यूबवरती खूप सारे सर्च कराल तर तुम्हाला म्हणजे एक्सरसाइज वेगवेगळ्याच भेटतात. त्या का तर आपल्या बॉडीला एकाच एक्सरसाइजची सवय नको लागायला. कारण की काय होतं ना, आता कोणतंही आपण जर काम करायला घेतलं तर त्या गोष्टीचं आपल्याला सवय होऊन जाते आणि आपल्याला त्या गोष्टींचं काहीच वाटत नाही. तसंच आपल्या शरीराचं देखील आहे. जर तुम्ही रोज रोज तोच डाएट घेताय, रोज रोज त्याच एक्सरसाइज करताय, तुमच्या शरीराला सवय होऊन जाते. तुमचा माइंड तिथे सिग्नल देतो तुमच्या शरीराला की असू दे, हे आपलं रोजचंच काम आहे, आपल्याला याच्याने काय फायदा होणार नाही आहे आणि याच्यातनं आपण काही आपला फॅट बर्न करणार नाही आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला आज जर तुम्ही एक्सरसाइज कार्डिओ करत आहात तर उद्या तुम्हाला सूर्यनमस्कार करायचे, तर परवा दिवशी तुम्हाला वेगवेगळे योगासन करायचे, त्याच्यानंतर तुम्ही एक दिवस सोडून वॉकिंग करू शकता. आता ह्या 2 टाइम जर एक्सरसाइज करताय तर तुम्ही तिथे अर्धा तास वॉकिंग देखील ॲड करायची आहे आणि खाण्याची क्वांटिटी कमी करायची आहे. हे करून पण तुमचं वजन कमी नाही झालं 14 दिवसाच्या नंतर तर काय करायचं मग तुम्ही, तर इथे कमीत कमी 5-6 दिवस, एक हप्ताभरच समजा तुम्ही तुमच्या डाएटमधून, तुमच्या एक्सरसाइजमधून थोडासा तुम्ही ब्रेक घ्यायचा. ब्रेक घेतल्यावरती ना आपण जे पण आपलं रुटीनमध्ये आहे खाणं पिणं सगळं आहे ते खायचं आहे. तुम्ही चपाती भात जे पण तुम्हाला आवडीचे पदार्थ आहे, आईस्क्रीम खाताय, जे पण बाहेरचं जंक फूड खाताय, ते थोडं थोडं तुम्हाला ते खायला चालू करायचं एक 4-5 दिवस. मग याच्याने काय होतं की आपली बॉडी समजते की अरे आपण तर डाएट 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 खात होतो, पण आता तर आपल्याला जे पहिला आहार होता तो आपल्याला वापस भेटायला लागला, चला आपण हे फॅट स्टोअर करून ठेवूया. आणि लगेच 5 दिवसाच्या नंतर तुम्ही प्रॉपर डाएटवरती यायचं. आता ह्या गोष्टी करून पण वजन कमी जर होतच नसेल ना तर मग एक मोलाचा सल्ला तुम्हाला इथे मी देते. जर तुम्ही हा फॉलो केला तर करू शकता, पहिले सांगते, पण ज्यांना बीपी ह्या काय मेडिसिन खायचे असतील ना त्यांनी तर हे करायचंच नाही आहे. तुम्ही फास्टिंग करायची, वॉटर फास्टिंग सुरुवात तुम्हाला करायची 24 आवर्सपासून. पहिल्या दिवशी तुम्ही 18 दिवसाची म्हणजे 18 तासाची करा, नंतर 24 तासाची करा, नंतर 3 दिवसाची करा. अशी ही 3 दिवस फास्टिंग केली की तुमचा फॅट विरघळण्यासाठी तुम्हाला खूप जास्त हेल्प भेटते. ठीक आहे, आता ह्या प्रॉपर गोष्टी तुम्ही फॉलो करायच्याच करायच्या आहेत. जे काही करताय, जर तुम्ही डाएट घेताय तर त्या डाएटमधून तुम्हाला कमी कमी खायचं आहे. जर तुम्ही एक्सरसाइज करताय त्याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं आहे. मेन पॉईंट तुमचे सॉल्व्ह झालेले आहेत. आता दुसरा प्रश्न येतो की पिरियड्सचा टाईम असेल तर आपलं वजन थांबलेलं आहे किंवा कमीच होत नाहीये. तर जेव्हा तुमचे पिरियड्सचे टाईम म्हणजे 10 दिवस अगोदर जर तुम्हाला आता 10 दिवसाच्या नंतर 15 दिवसाच्या नंतर जर तुम्हाला पिरियड यायचा टाईम असेल ना तेव्हापासूनच आपलं वजन थांबून जातं. मग इथे करायचं काय, काहीच करायचं नाही, आपलं जे रुटीन आहे ते चालू ठेवायचं आणि जेव्हा तुमचे पिरियड संपले की त्याच्यानंतर तुमचं वजन कमी दिसणार, तुम्हाला ॲटोमॅटिकच दिसणार. आता तिसरा मुद्दा हा होता की स्ट्रेस आणि झोप.
जे पहिला आणि दुसरा मुद्दा सांगितला ना, त्याच्यापेक्षा देखील हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. जर तुम्ही त्या गोष्टी करताय आणि इथे स्ट्रेस घेताय, इथे प्रॉपर रात्रीची 7 तासाची झोप घेत नाही, तर मग तुम्ही काहीही करा, किती पण डाएट कमी करा, किती पण जास्त वर्कआउट करा, किती पण रनिंग करा, मग तुम्हाला 0 0 0 तुम्हाला रिझल्ट भेटेल. तिथे तुम्हाला स्ट्रेस जर तुम्ही घेतला, तुमचं वजन अजून वाढेल. झोप चांगली झाली नाही तर तुम्हाला तुमचं वजन स्टक झालेलंच दिसणार. मग त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रेस घ्यायचा नाही. प्रत्येकाला स्ट्रेस असतो, पण आपल्या हेल्थसाठी आपल्याला स्ट्रेस घ्यायचा नाही. काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात, काही गोष्टी it's okay बोलायच्या असतात आणि जे रुटीन आहे ते करत राहायचं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही फेस असतो, प्रॉब्लेम असतो, पण पहिले हेल्थ महत्त्वाची आहे. जर वजन एकदा कमी झालं की मग ठीक आहे, त्या गोष्टी आपण अजून जास्त उत्साहाने फेस करू शकतो. म्हणून तुम्हाला स्ट्रेस अजिबातच घ्यायचा नाही आहे. मला का स्ट्रेस नाही का? प्रत्येकाला असतो, तुम्हाला आहे, मला आहे, पण जर वजन कमी करायचं तर स्ट्रेस खूप मोठा दुश्मन आहे आपला वजन कमी करण्यासाठी, असंही म्हटलं चालतं. जर तुमची चांगली स्लीप नाही झाली तर तुमचं वजन अजिबात कमी नाही होणार, अजून वाढेल, स्टक होईल, चिडचिडपणा, सुस्तपणा असं जाणवेल तुम्हाला. आता इथे दिवसाची झोप घेतली तर चालेल का, अशाही कमेंट्स येऊ शकतात. तर तुम्ही इथे दिवसाचा एक पाऊण तासाचा नॅप घेऊ शकता. तुम्ही जास्त तुम्हाला लोड आहे दिवसभर कामाचा तर एक नॅप घेऊन तुम्ही फ्रेश फील करू शकता. पण असं नाही की दिवसभर तुम्ही 2-4 तास झोपताय आणि रात्रीची 12, 1, 2, 3 वाजेपर्यंत जागी राहता, मग सकाळी उठता, मग तिथे तुमचं सगळा डाएटचा सत्यानाश होतो. म्हणून या गोष्टी तुम्ही फॉलो करायच्या आहेत पहिले स्टेप वाईज सांगितलेल्याप्रमाणेच, आणि मग बघा तुम्ही 14 दिवसाच्या नंतर कसा रिझल्ट येतो, तुम्हाला गॅरंटीने येतो. आता इथे एक सांगायचं आहे तुम्हाला की प्रत्येकांची बॉडी अजिबातच सेम नसते. कुणाला ह्या गोष्टी जर केल्या ना तर 2-3 दिवसातच तुमचं वजन तुम्हाला कमी दिसायला चालू होईल. कोणाला हप्त्याभरातच वजन कमी दिसायला चालू होतं, कोणाला 14-15 दिवस लागतात, कोणाला 3 महिने देखील लागतात. 3 महिने मेहनत करून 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 तुमचं वजन तेव्हा तुमचं स्टक झालेलं वजन वितळायला चालू होतं. अशी पण आपले शरीर असतात. म्हणून सांगते की मॅडम तुम्ही तर बोलले होता की 14 दिवसात रिझल्ट दिसेल, आम्हाला दिसलाच नाही आहे, पण कोणी सांगेल की आम्हाला दिसला. म्हणून सांगते प्रत्येकाची बॉडी अजिबात सेम नसते. पण इथे अजून एक की हार मानायची नाही. जर तुम्हाला 15 दिवसात रिझल्ट नाही दिसला, तुम्हाला 3 महिने लागतील, 1 महिना लागेल, 2 महिने लागतील. हे तुमच्या मेटाबॉलिझमवरती आहे, कसं आहे तुमचा खाणं पिणं, स्ट्रेस घेणं, झोपण्याची पद्धत, ह्या कशा रुटीन आहे त्याच्यावरती आहे. प्लस तुमचं ह्या गोष्टी जर तुम्ही कंटिन्युअसली करतच राहिलात ना, बॉडीवरती काम करतच राहिलात ना, तर तुमचं इथे वजन कमी होणारच. 3 महिन्याच्या नंतर असे रिझल्ट दिसतील ना तुम्हाला, खूप फास्ट रिझल्ट दिसतील. कारण की हे मी स्वतः अनुभवलेलं तर आहेच, पण माझ्या स्टुडंट देखील आता ज्या काही गोष्टी फेस करतायत ना त्या गोष्टींचा मी आता तुम्हाला इथे सांगायचं हाच मुद्दा आहे की माझ्या स्टुडंट देखील या गोष्टी फेस करतात, पण आता बॅचेस आहेत म्हटल्यावर माझा काम आहे त्यांना उत्साह आणून देणं आणि त्यांना माहिती की मॅडम आहेत म्हणून आम्हाला टेन्शन नाही आहे. 2 महिने 3 महिने लागलेच चालतात, पण आमचं वजन कमी होणारच आहे. तर ते कसं पद्धतीने करायचं, काय करायचं, मी त्यांना काही टाईम टू टाईम सजेशन देतच असते, तशा तशा त्या फॉलो करतात, मग त्यांना रिझल्ट पण येत जातो. तर तुम्ही देखील या गोष्टी फॉलो करू शकता. ह्या गोष्टी सगळ्या करून तुमच्याकडनं होत नाही आहे तर तुम्ही माझ्या ऑनलाईन बॅच जॉईन करून तिथे चांगला चांगला रिझल्ट घेऊ शकता. प्रॉपर डाएट तुम्हाला मेन म्हणजे पॉईंट टू पॉईंट सल्ला भेटतो, डाएट असतो प्रॉपर मंथली, मध्ये मध्ये काही चॅलेंज असतात, कारण की एकाच गोष्टीची सवय नको ना, म्हणून तिथे चॅलेंज पण असतात. आणि प्लस तुमच्याकडनं डेली वेगवेगळ्या पद्धतीने मी बॅचेसमध्ये वर्कआउट हे करून घेत असते, मग तिथे तुम्हाला कोणत्याच गोष्टीची सवय नसते लागत आणि जे आहे ते फॅट लॉस, इंच लॉस तुमचे लगेच तुम्हाला 2-4 दिवसातच दिसायला चालू होतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कामाचा तर आहे तर शेअर करा, ज्यांचं वजनच कमी होत नाही तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनाही थोडासा उत्साह येईल की हा हा असं असू शकतं, हा मी ही गोष्ट करते, तुम्हाला या गोष्टींची जाणीव पण होईल. तर शेअर पण करा आणि लाईक पण करा पसंत आला असेल तर. सबस्क्राईब करू शकता, फ्रीमध्ये आहे. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.